जय महाराष्ट्र. आज बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी पाटील साहेब हे लोणार येथील अतिवृष्टीच्या पाहणी दौऱ्यावर आले होते. त्यांना मी 10 प्रश्न, त्यांच्या जी पुष्पहार आहे त्या पुष्पहाराला 10 प्रश्नांचे टॅग करून त्यांना 10 प्रश्न विचारले की तुम्ही फक्त पाहणी दौरे करता, नुसते पंचनामे करता. यापूर्वीसुद्धा 2 वेळा अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात. आपण पंचनामे केले, कुणालाही नुकसान भरपाई दिली नाही. पश्चिम महाराष्ट्राला सानुग्रह अनुदान देता, मग विदर्भाला का नाही? विदर्भ हा महाराष्ट्राच्या बाहेर आहे. 3 वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, तो कधी देणार? गारपिटीची मदत कधी देणार? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ कधी करणार? नुसत्याच मोठ्या मोठ्या थापा, घर घर नल और नल में जल. जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत तुम्ही लोकांना पाणी कधी देणार? हे प्रश्न आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारले. पालकमंत्री महोदयांना उत्तर देणं गरजेचं होतं, पण बघतो, करतो, पाहतो हे त्यांचे उत्तर होते. शेतकरी परेशान आहे, हवालदिन आहे, शेतकऱ्यांचे सगळे शेतं वाहून गेलेत. तुम्ही नुसते बांधावरून पाहणी करता आणि निघून जाता. आम्ही जाब कुणाला विचारायचं? आणि म्हणून आज पालकमंत्री साहेबांना मी जाब विचारला. त्यांनी मला वचन दिलं की मी लवकरात लवकर यावर तोडगा काढेल. जय महाराष्ट्र. मी डॉ. गोपालसिंग बछीरे.